जगदंब जगदंब प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज. जिथे शिवभक्त उभे राहतात ना, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिने जग जाणणारे, शि शिस्त प्रिय वा वाणिज्य ते, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार कधी न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधडे छातीने हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर वाघ नखाने अफजलखानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची, मुहूर्त मेढ लोळली स्वराज्याची, म्हणून तर म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. अरे एक जन्म काय, असे हजार जन्म जरी झाले ना, नान शिवरायांचा कधी सुटणार नाही, नान शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी नाही फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा एकटा हिंदू वाघ. हातात धरली पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. पेटविली रणांगणे, देह झिजविला या मातीसाठी, मरणाच्या दारातील लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरुनी स्वराज्य राखण्याची साध आहे, म्हणून तर आज करोडो मावळे इथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती मनामध्ये आमच्या शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर छत्रपती शिवरायांचा वाघ आहे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेड्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळ दंडांच्या वेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरोटोप, हातात भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून वार. होता सिंहाचा तो छावा, खेळून गनिमी कावा, खेचून आणला विजय त्यांना आपल्या अंगणा. जिंकून घेतला आकाश, त्यानं जिंकून घेतलं दीर्घ, विशाल सागराला एक पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा परी, पडली सिद्धीच्या जंजिरावरी, केली त्याने 9 वेळेस स्वारी, तरी पडले अपयश पदरी. असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो.
पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना, दिले आवंढास पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून दख्खनच्या भूमीत हलवलं त्यानं दिल्लीचं तख्त, केली दानादान औरंगजेबाची. नाव त्याचं छत्रपती शिवाजी, नाव त्याचं छत्रपती शिवाजी. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, घडू दे नवी ही गथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास. ताठ होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. धन्यवाद.
कदम.